नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अंगापूर येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बकासूरसोबत होता हौशा विरुद्ध मित्रांनो पक्षा आणि दिवाण्या ही लढत आपल्या सेमी क्रमांक 1मध्ये बघायला भेटली. या लढतीमध्ये मित्रांनो निकाल रेषे मध्यापर्यंत मित्रांनो चांगली लढत झाली, परंतु जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो पक्षा आणि दिवाण्या हा एक नवीन चेहरा आपल्याला आज बघायला भेटला. या जोडीने मित्रांनो सेमी क्रमांक 1चा आज निकाल घेतला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि बकासूरला मित्रांनो, बकासूर बलमाने कालच गुलाल घेतला आहे. आजसुद्धा मित्रांनो बकासूर खूप चांगला पाडला, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जी गाडी विजयी झाली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.